हा म्हटली तर ठीक, नाही तर अख्खी वर्ष व्हायलाय. कारण सध्या तरुणाईला लागलेल्या सगळ्यात चार मोठी व्यसनं आहेत महाराज. पहिलं म्हणजे मोबाईलचं व्यसन, दुसरं म्हणजे प्रेमाचं व्यसन, तिसरं म्हणजे राजकारणाचं व्यसन आणि चौथं म्हणजे दारूचं व्यसन. या चार व्यसनाने आजची तरुणाई बर्बाद झाली. प्रेम करू नये अशा वाईट विचाराचा मी अजिबात नाही महाराज. प्रेम करू नये असा वाईट विचार आपले नाहीत, पण त्याला काहीतरी दर्जा असावा महाराज. बापाच्याच पैशावर पाच रुपयाची अंगठी घेऊन मिनीला द्यायची आणि कलर गेला का चव घालून घ्यायची, हे धंदे बंद करा आता. खरंच जर मर्दानगी गाजवायची असेल ना महाराज, पहिली पाच पन्नास हजाराची नोकरी पहा आणि मग मिनीला एक तोळा करा. ही खरी मर्दानगी आहे महाराज, ही खरी मर्दानगी. काय प्रेम करतोय आपण? बरं, आपल्याला वाटतं बा आपलं कार्टर रोज कॉलेजला आहे, कायचं कॉलेजला आहे, ते कॉलेजच्या गेटवर जाऊन म्हणतंय किती दिवस झाले मी वाट पाहतोय, तू प्रपोज करत नाही. तिने लांबूनच याच्याकडे पाहिलं बो, चेहरा तुवा खास नाही, अंगावर तुझ्या मांस नाही, प्रपोज तुला काय खाक करू, उद्यापर्यंत काही सुजे आस नाही. तरी आपलं येडं म्हणतं नाही, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. मग तिथं ठरलेलं वाक्य, मी माझ्या मम्मी पप्पाच्या शब्दाबाहेर नाही. तरी हा म्हणतो कोई बात नाही. कॉफी शॉपला एक कॉफी, दीडशेची एक कॅडबरी, एकच पावभाजी, भुलली पोर. पावभाजीत पुरी भुलत्यात. बरं, आपल्या कार्ट्यांवर लक्ष ठेवायला आपल्याला वेळ आहे का? आता परवा कॉलेजच्या गेट होतो, एक कार्ट पळत आलं, पुरीला म्हणलं तुझ्या प्रेमामध्ये मी झालो ठार वेडा. ती म्हणली बावळ्या कालच सांगायचं, अरे परवाच माझा साखरपुडा झाला, हा घे प्याडा. लय अवघड आहे महाराज, काय प्रेम करते आमचं पोरग. बरं आता महाराज सध्या लव्ह मॅरेजला ऊत आला, प्रेम करू नये असा वाईट विचाराचा मी नाही, पण त्याला दर्जा नाही. तर गावात भंगारवाला आला आणि त्याने कोपऱ्यावरून आवाज टाकला, भंगारवाले. ती भंगारवती त्याचंही कॅरेज मोकळं होतं, गेली बसून. लय अवघड आहे महाराज. बरं मला सांगा, प्रेम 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 काय चाललंय? आणि आता ज्या पुरीला बापाच्या घरी दुधाचा चहा मिळत नाही ती सुद्धा म्हणते नवरा पाहिजे करोडपती. आता महिला वर्ग तुम्ही मला सांगा, आपल्या पप्याचं लग्न होत नाही, तुम्हाला दुःख आहे की नाही? दुःख आहे की नाही? हा म्हणा नाही तर नाही म्हणा, काहीतरी बोला बा तुम्ही. आहे की नाही? आहे. मग आता इथं बसलेली कोणती आई आपली गुड्डी मला सांगा शेतकऱ्याच्या मुलाला द्यायला तयार आहे? फक्त एकदा जोरदार टाळी यासाठी वाजवा ज्या आईंच्या मुली लग्नाला आहे आणि ज्यांना असं वाटतं का आपली मुलगी शेतकऱ्याच्या मुलाला द्यायची. वाजवा टाळी. अय! वाजवा बा तुम्ही टाळी वाजवा, पाहू द्या जरा आम्हालाही पाहू द्या बघ किती आई तयार आहे तिथं आपली पोरगी. इथं बसलेल्या कोणत्या आईला असं वाटतं आपला जावई शेतकरी हवा?
झोपल्या काय? आणि किती माझ्या बहिणींची इच्छा आहे का आपला नवरा शेतकरी हवा? महाराज, आता मी चांगल्या कामात आहे, माझ्याकडे पाच पन्नास मागणी आहेत. सगळी पोरं आय टीला कामाला आहेत, पन्नास पन्नास हजार सगळ्यांचे पगार आहे. तुमची पोरंही पुण्यात राहील, फक्त प्रॉब्लेम त्या पोरांचा एकच आहे, त्यांच्या नावावर एकही गुंठा जमीन नाही. मला सांगा महिला वर्ग, आता कोण आपली पोरगी द्यायला तयार आहे? तुम्हाला नोकरीवाला लागतो ना, तुम्हाला आता शेतकरी नवरा चालत, आपला जावई शेतकरी चालत, तुम्हाला लईच नोकरीवाला लागतो. मग पोराला पन्नास हजार पगार आहे, पण एक गुंठा जमीन त्याच्या नावावर नाही, पोर द्याल का तुम्ही? द्याल? मग तुम्हाला जमीन काय लागती? तुमची लेक तिथं काम करायची का? अय! काम करायची? इकडं सासू सासऱ्यांनी कष्ट करायचे आणि पप्प्याला गुड्डीला पाठवायचं. कारण तुम्हालाही माहिती आहे महिला वर्ग, उद्या जर याची नोकरी गेली, कमीत कमी ती काळी आई त्याला उपाशी मारणार नाही. मग माझ्या बहिणींनो एकच विचार करा, जर काळी आई त्याला मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणार माझं शेतकऱ्याचं पोरग तुमची पोरगी उपाशी ठेवेल का? बरं, खऱ्या अर्थानं आता मला सांगा, पण आम्हाला शेतकरी पोरं चालत, त्यांची पार्टी आहे, बांगला आहे बांगला, चार एकर इकली तवा बांधला, दारासमोर फोर व्हीलर आहे, दहा लाखाच्या गाडीवर चौदा लाख कर्जच आहे. महाराज बरं हे वेल्डर आहे का इथं कोणी? वेल्डर वेल्डर एवढे वाईट दिवस तर कोणच्याच नाही महाराज, त्याला तो कोणी पोर द्यायलाच तयार नाही. बरं वेल्डरचे तुम्हाला गणित एका वाक्यात सांगतो, त्याच्या एवढा पैसाही कोणी छापित नाही. डब्ल्यू सीचा रॉड पुढा दोनशे वीस ला आहे आणि एम सीचा ओरिजिनल घेतला तर दोनशे ऐंशी ला आहे. एका रॉड पुढ्यात नव्वद काडी, एक काडी जाळली का छापून तीस रुपये घेतोय तो, घेत नाही. तीस गुणिले नव्वद किती झाले? सत्तावीसशे. सातशे खर्च पकडा, दोन हजार शिल्लक आहे. आपल्या बाप्याला काय अहवाल वाट आणि पोस्टर चिटकव. बरं इथं जेवढी शेतकरी पोर आहेत ना महाराज, एकदा जोरदार काढून टाळ्या शेतकरी पोरांसाठी वाजवा. या महाराष्ट्रात जर एकच स्वाभिमानी जात कोणती जिवंत असेल ती म्हणजे आमची शेतकऱ्याची पोरं आहेत महाराज. कमीत कमी आपल्या गावात छत्तीसचे कमीत कमी तीस एक तरी असतील ना, आहेत का नाही? बाप म्हणला यंदा एक काम कर, आता इथं कंपन्या आल्या, एखाद्या कंपनी चिटक, लग्न होत नाही तोपर्यंत ते जाऊन चिटक, एकदा का लग्न झालं मग बघू. पण आमचं शेतकऱ्याचं पोरग कॉलर ताट करून सांगतंय, एक वेळ नाही पोरग माझं चाळीस वय झालं तरी चालेल, पण खोटं बोलून लग्न करणार नाही. तर काही गावात बापले हुशार राहते, तो बाप्याला सांगतो एक काम कर, आता लग्नाचं वय झालंय, इथं काही राहू शकत आणि तुला काही कोण पोर द्यायचं नाही, तू एक तर चाकणच्या एमआयडीसी जाऊन चिटक, नाही तर इथं कुठेतरी काम बघून तिथं चिटकून राहील, काय लागेल ते मी तुला इकडून पाठवतो.
एकच वर्ष गेलं का, एकच वर्ष तो गावात पेढे घेऊन हिंडायला लागला. काय झालं बुवा? आमचं पप्या परमनंट झालं. शेजारचाही पोरगा विचार करतो, मला ब्याण्णव टक्के मार्क होते आणि याच्या पप्याला अठ्ठेचाळीस टक्के मार्क होते. असा कांता देव याला प्रसन्न झाला आणि पप्या परमनंट झाला बुवा. बरं, गावात चार पाच बिनी इडी राहतात महाराज. त्यांनी विचार केला त्या इड्यांनी, याचं पोरग परमनंट झालंय, आपली गुड्डी लग्नाला आली, देऊन टाका. दहा लाख खर्च केला, लग्न धामधुमीत केलं, एकच वर्ष गेलं बुवा. संध्याकाळी साडेसहाला गावात एक छोटा हत्ती आला, सहज माग डोकून पाहिलं, एक गॅस सिलेंडरची टाकी, एक पलंग, एक फ्रीज, म्हणून हळूच पुढे डोकून पाहिलं, पप्या, पप्याच्या बाजूला पप्याची गुड्डी, बाजूला ड्रायव्हर. काय झालं? कंपनी अंबरनाथला गेली. लय अवघड आहे महाराज. कमीत कमी आमची पोरं एवढं वाईट वागत. आणि खऱ्या अर्थानं एक सगळ्या पालकांना एक विनंती करतो, लव्ह मॅरेजची प्रकरणं वाढण्यामागं कुठंतरी आज पालक सुद्धा तितके जबाबदार आहेत. माझं बोलणं रागाला हरकत नाही महाराज, पण आज ही लव्ह मॅरेजची प्रकरणं वाढण्यामागं काही अंशी पालक सुद्धा जबाबदार आहेत. याचं कारण असं आहे, जुन्नर आंबेगाव खेड मावळ असू द्या, आज आमच्याकडं मुलीचं लग्न करताना मुलाच्या बापाची संपत्ती पाहिली जाते, मुलाचं कर्तृत्व पाहणं आम्ही सोडून दिलंय. आता आमच्याकडं मुलीचं लग्न करताना मुलाचं कर्तृत्व पाहिलं जात नाही, मुलाच्या बापाची संपत्ती पाहून मुली दिल्या जातात. आणि इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न करताना मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या लेकी दिल्यात, तुमची पोरगी बंगल्यात आहे, कधीही भेटायला जा, तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मुलाचं कर्तृत्व पाहून आपल्या मुली दिल्यात, आज तुमची मुलगी झोपडीत असू द्या, भेटायला कधीही जा, तिच्या चेहऱ्यावर मात्र समाधान आहे. कारण जेवढी मोठी पार्टी आज तेवढी सरळ राहिली नाहीत करती. बापाच्या पैशा उन्मत्त झालेला पोरग जर व्यस्त निघालं ना, लग्नाला लाखो करोडो रुपये खर्च करा, तुमच्या लेकीला असं कधीच वाटत नाही माझ्या वडिलांनी मला डोलीत बसून पाठवलं. तिला वाटतं आयुष्यभरासाठी माझ्या वडिलांनी मला तिरडीवर झोपवलं. लग्न हा भातुकलीचा खेळ नाही हो, आयुष्याचा मेळ आहे. आपल्या मुलीचं लग्न करताना कधीच मुलाच्या बापाचे one B H K two B H K पाहू नका मायबाप. खऱ्या अर्थानं मुलाचं कर्तृत्व पहा, तुमची मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहील, स्वर्गाच्या नंदनवनात राहील. आता मला सांगा, आणि इथं बसलेल्या प्रत्येक बहिणीला एक विनंती आहे, इथून पुढे लग्न करताना मुलामध्ये बारा गोष्टी असल्याशिवाय लग्नाला हा म्हणायचं लग्नाला हा म्हणायचं नाही. या बारा गोष्टी नसतील त्याला सांगायचं उठ. कंपन्यांनी बरेचसे प्रायव्हेट हायवे काढले, कोणत्या हायवेला, पण इथून बाहेर इथून बाहेर पड. बारा गोष्टी असल्याशिवाय मुलाला हा म्हणायचं नाही. पहिली गोष्ट, त्यानं जग नाही जिंकलं तरी चालेल, तो तुमचं मन जिंकणारा असावा. दुसरी गोष्ट, छत्तीस गुणांचा विचार नंतर करा, पहिली त्याची एच I V ची टेस्ट करा. तिसरी गोष्ट, त्याचा रंग सावळा असेल तरी चालेल, मनानं मात्र तो गोरा असावा. चौथी गोष्ट, त्याच्या डोक्यावर एकही केस नसला तरी चालेल, पण पोलीस डिपार्टमेंटची केस नसावी.
पाचवी गोष्ट पाचवी गोष्ट त्याचा खऱ्या अर्थाने केस लाल असले तरी चालतील, पण हुंड्यासाठी जाळून पुरून लाल करून तो मारणारा नसावा. सहावी गोष्ट, तो रोज चटणी भाकर खायला घालणारा असावा, पण कर्ज काढून पंचपक्वान्न घालणारा मात्र नसावा. सातवी गोष्ट, तो लेझिम खेळण्यात तरबेज असावा. गावात दिंडी निघेल ना, सगळ्यात पुढे लेझिम खेळायला असावा, पण घरी मात्र अकराच्या पुढे रात्रीच्या लेझिम खेळत येणारा नसावा. नववी गोष्ट, तो अशोक कामटे शिवरायांसारखा लढवय्या असावा, पण पांचट रोगानं दगावणारा नसावा. दहावी गोष्ट, तो अण्णाभाऊ साठेसारखा पोवाडा गाणारा असावा, पण घरात दिवसभर बसून आचाट विचाट शिव्या देणारा मात्र नसावा. अकरावी गोष्ट, तो खऱ्या अर्थानं गावातल्या चौकामध्ये तो खऱ्या अर्थानं संभाजीराजांप्रमाणे वाघाला फाडणारा असावा, पण घरात बसून किंवा गावातल्या चौकात बसून दारूच्या बाटल्या मात्र फोडणारा नसावा. आणि बारावी महत्वाची गोष्ट, तो भक्त पुंडलिकाप्रमाणे माता पित्यांची सेवा करणारा असावा आणि दोन भावांमध्ये प्रेम करणारा असावा. एवढ्या बारा गोष्टी फक्त लग्न करताना पहा, आपली मुलगी दुःखित अंतःकरणानं कधी माघारी येणार.